Download the Zee five app now.
Zee मराठीवरील lakshmi niwas मालिकेत एक वेगळा ट्विस्ट आलाय. आपल्या सर्वांना माहिती आहे की मालिकेत विकृत वागणारा जयंत आता जान्हवीसोबत प्रेमाने वागतोय. तसंच भावना सिद्धूमध्ये हळूहळू प्रेम खुलतंय. सिद्धूच्या साखरपुड्या दिवशी भावनाचा झालेला अपमान पाहून सिद्धू तिची बाजू घेऊन सर्वांसोबत भांडतो. यानंतर आता सिद्धू आणि भावनाची मैत्री प्रेमात फुलताना दिसणार आहे. मालिकेच्या नव्या प्रोमोमध्ये दाखवल्याप्रमाणे आता एक ट्विस्ट आलाय. भावना सिद्धूला फोन करून त्याला अर्जंटली बोलावून घेते. आनंदीच्या बाबतीत महत्त्वाचं बोलायचंय असं ती त्याला सांगते. तर दुसरीकडे लक्ष्मीला निवास हा रिक्षा चालवतोय हे समजणार आहे. निवास कामाला जात असताना लक्ष्मी त्याचा पाठलाग करते. निवासची नोकरी गेल्यामुळे तो रिक्षा चालवायचं काम करतोय आणि ही गोष्ट घरच्यांना त्याने सांगितली नसते. पण आता लक्ष्मी त्याचा पाठलाग करते. त्यामुळे लक्ष्मीला हे सत्य समजल्यावर तिची काय प्रतिक्रिया असेल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
तुमच्याशी थोडं वेगळ्याच विषयावर बोलायचं होतं, आनंदींबद्दल.
आनंदीबद्दल काय झालं तिला? अ, म्हणजे ठीक आहे ना?
तुम्ही येऊ शकता का?
त्वरित तात्काळ ताबडतोब पोहोचतो मी, काळजी करू नका.
रिक्षा.
मालिकेतील या ट्विस्टमध्ये लक्ष्मी निवासला साथ देईल का? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.
Download the Zee five app now.